नमस्कार, मी संजीव साई, अध्यक्ष ओम साई निर्माल्य निर्मूलन केंद्र. माझी संस्था निर्माल्यापासून खतनिर्मिती आणि निर्माल्य व्यवस्थापन या विषयावर गेली 15-16 वर्ष काम करत आहे. 15-16 वर्षात निर्माल्यचं निर्मूलन कशा प्रकारे करावं, इको फ्रेंडली वे कुठला असला पाहिजे याच्यावर विचार करता करता आम्ही एक इतर उपक्रमांबरोबरच एक हे स्वाहा निर्माल्य कंपोस्टिंग युनिट असं तयार केलेलं आहे. तर हे आमचं कंपोस्टिंग युनिट आहे, याचं नाव आहे स्वाहा निर्माल्य कंपोस्टिंग युनिट. याच्यामध्ये मी तुम्हाला थोडक्यात हे कसं वापरायचं, हे कसं युनिट आहे याच्याबद्दलची माहिती थोडक्यात देतो. तर याच्यामध्ये हे एक युनिट, हे भांडं असतं, त्याच्याबरोबर हे खाली एक युनिट असतं. याच्यामध्ये हे 15-15 दिवसाचं सायकल आहे का, आपण एक 15 दिवस याच्यामध्ये आपल्या घरातलं निर्माल्य ठेवतो, त्याच्यावर प्रोसेस करतो. त्याच्यानंतर आपण सेकंड युनिट वापरतो आणि जेव्हा आपलं सेकंड युनिट भरत येतं तोपर्यंत पहिल्या युनिटमधलं खत तयार झालेलं असतं. याद्वारे तुम्हाला तुमचं खत कधी तयार झालं, वापरण्यास कधी ते योग्य आहे, तयार झालेलं आहे हे तुम्हाला सहजरित्या कळतं. आता ह्या युनिट बरोबर आम्ही तुम्हाला काय काय ज्या गोष्टी देतो ते मी तुम्हाला सांगतो. ही आहे सॉडस्ट. त्याच्यानंतर याच्याबरोबर हे एक येतं रेडी कंपोस्ट लागतं त्याच्यासाठी, ते आहे. आणि हे कल्चर आम्ही देतो जे कंपोस्टिंगसाठी खूप आवश्यक असं आहे. आणि त्याच्याबरोबर हे स्टरर आहे, म्हणजे ते जेव्हा आपल्याला निर्माल्य फिरवावं लागतं त्यासाठी हे खूप उपयुक्त गोष्ट आहे, गरजेची गोष्ट आहे.